हे पोरी नो अगं आटपाकी लवकर किती वेळ ती मेहंदीच काढत बसला आहात पोरगी कवाची ताटकळली आहे ए सुमा अगं तू कुठं ह्या पोरींच्या नादी लागत बसते तुझ्या हातावर मेहंदी काढून झाली नव मग झोप भर तू उद्या बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे सांच्याला हळद लागलं तुला तवा आत्ताच जरा आराम कर ह्या पोरी काय रात्रभर जागत बसतील सुमाची आई रखमा आपल्या लेकीच्या काळजी पोटी बोलत होती रकमा आणि सुरेश या उभय उभयवंतांची सुमन एकुलती एक मुलगी आर्थिक परिस्थिती बेताचीच असली तरी फार लाडात वाढलेली होती त्यांनी सुमनला सुमनने बारावीपर्यंत आपलं शिक्षण पूर्ण केलं पण पुढील शिक्षणासाठी तालुक्याला जावं लागेल खर्च पण खूप करावा लागेल आणि आपली आर्थिक परिस्थिती अशी नाही की आपण सुमनला पुढचं शिक्षण देऊ शकू म्हणून रकमा आणि सुरेशने सुमनचं शिक्षण थांबवलं सुमनने ही आत्ता आपल्या आई वडिलांचा निर्णय मान्य केला आणि आपलं शिक्षण अर्धवट सोडलं पण मग गावातच राहून तिने शिलाई कोर्स केला सुमनने शिलाई कोर्स पूर्ण केल्यावर सुरेशने गावातूनच एक सेकंड हँड शिलाई मशीन तिच्यासाठी विकत घेतली आणि मग ओळखी पाळखीतील बायकांचे ब्लाउज शिवून दे कधी कोणाच्या कपड्याला शिलाई मारून दे अशी छोटी मोठी कामं सुमन घरी बसून करू लागली त्यातून मिळणाऱ्या चार पैशांची घरात मदत होतच होती सुमन रकमा आणि सुरेश हे त्रिकोणी कुटुंब समाधानाने आपलं आयुष्य जगत होते सुमनची चुलतात्या सुखदा ही मुंबईला राहत होती तिच्या नंदेच्या मुलाचं प्रमोदचं स्थळ तिने सुमनसाठी सुचवलं सुरेश आणि रकमाने जेव्हा ह्या स्थळाबद्दल ऐकलं त्यांनी ह्या स्थळाला सरळ सरळ नकार दिला कारण त्यांना सुमनला आपल्यापासून इतक्या दूर लांब शहरात पाठवायचं नव्हतं त्यांना सुमनसाठी असं स्थळ हवं होतं की ती नेहमी त्यांच्या आसपास राहू शकेल हवं तेव्हा तिला भेटता येईल सुमनशिवाय दुसरं आहेच कोण आपलं या जगात नको नको सुमनला इतक्या लांब द्यायला नको सुरेशने आपल्या बहिणीला सुखदाला या स्थळाबद्दल नकार कळवला दुसऱ्याच दिवशी सुखदा शहरातून आपल्या भावाला कधी नव्हे ती भेटायला गावी आली तिने रखमाननी सुरेशला विश्रा विश्वासात घेतलं प्रमोदांनी त्यांचं कुटुंब किती चांगलं आहे सुमनला नात्यातच दिली तर कसं फायदेशीर आहे मी शहरात असल्याने सुमनच्या संसारावर माझं कायम लक्ष राहील तुम्ही पण हवं तेव्हा आपल्या लेकीला भेटू शकाल सासरची मंडळी सुमनवर कसलीच बंधन लादणार नाही हियांनी बरंच काही गोड गोड बोलून सुखदाने सुमनांनी प्रमोदच्या लग्नाला होकार मिळवला आपली मुलगी सुखी राहावी इतकीच माफक अपेक्षा असणाऱ्या सुरेश आणि रखमाने लग्नाला होकार दिला सुमन आपल्या आई वडिलांच्या शब्दाबाहेर नव्हती कांदे पोहाचा कार्यक्रम पार पडला प्रमोदच्या आईवडिलांना सुरेश आणि रखमाकडून लग्नात कसलीच अपेक्षा नव्हती ना हुंडा ना लेणं देणं सुमन आमची एकुलती एक मुलगी आहे तिचं लग्न आमच्या दारात व्हावं अशी इच्छा आहे ती एवढी मान्य करा सुरेश म्हणाला काहीही आढेवेडे न घेता प्रमोदचे आईवडील गावी लग्न करायला तयार झाले एक महिन्यानंतरची तारीख पक्की करण्यात आली दोन्ही घरात लगीन घाई सुरू झाली एक या एक महिन्यात सुमनांनी प्रमोद एकदाही एकमेकांशी बोलले नाहीत सुमनला पाहायला आल्यावरही तो या लग्नाला फार उत्साही आहे असं वाटत नव्हतं असतो एखाद्याचा स्वभाव अबोल म्हणून सुमनने याकडे दुर्लक्ष केलं सुमन ही तशी लाजाळू त्यामुळे प्रमोदबरोबर बोलण्यास तिनेही पुढाकार घेतला नाही लग्न इतक्या घाई गडबडीत ठरलं की इतर काही विचार करायला सुमन आणि तिच्या आईबाबांना वेळच मिळाला नाही सुमन आणि प्रमोदचं लग्न दोन दिवसावर येऊन पोहोचलं घर पै पाहुण्यांनी भरलं आज सुमनच्या मैत्रिणी तिच्या हातावर मेहंदी काढत होत्या त्यांनी प्रमोदचं नाव सुमनच्या हातावर लिहिलं आणि त्या सुमनला प्रमोदच्या नावावरून चिडवत चिडवू लागल्या त्यांच्या या चिडवण्याने सुमनच्याही मनात गुदगुल्या होत होत्या लग्नाचा दिवस जसा जसा जवळ येत होता सुमनच्या हृदयाची धडधड वाढत होती आपल्या संसाराची स्वप्नं ती उघड्या डोळ्यांनी पाहू लागली बस उद्याच्या एक दिवस आणि त्यानंतर आपलं आयुष्य जन्मभरासाठी प्रमोदसोबत जोडलं जाणार या विचारांनीच सुमनच्या गाली ला गाली लाली चढली रात्री कितीतरी वेळ ती जागीच होती आपल्या भावी आयुष्याची स्वप्न पाहत दुसऱ्या दिवशी बांगड्या भरण्याचा कार्यक्रम झाला सुमनच्या हातात हिरवा चुडा चढवण्यात आला आपल्या हातातील चुडा पाहून सुमन हरकून गेली एक एक पाऊल आत्ता ती प्रमोदच्या जवळ जात होती रात्री हळदीचा कार्यक्रम दणक्यात पार पडला सुरेशांनी रकमाची आर्थिक परिस्थिती बेताचीच असली तरी त्यांनी आपल्या लेकीच्या लग्नाची तजवीज करून ठेवली होती आपली आयुष्यभराची जमापुंजी त्यांनी सुमनच्या लग्नासाठी खर्ची केली सुमनच्या अंगाला प्रमोदच्या नावाची हळद लागली इकडे प्रमोदच्या घरीही हळदीचा कार्यक्रम पार पडला हळदीच्या दुसऱ्या दिवशी पहाटेपासून सुमनच्या घरी लगबग सुरू झाली मुंबईवरून नवदेव आणि पाहुणे मंडळी येणार म्हणून त्यांच्या पाहुणचाराची जयंत तयारी केली लग्नाचा मुहूर्त सकाळी साडे दहाचा होता मंडळी पुण्या मुंबईहून रात्रीचं निघणार होती पहाटे पहाटे पोहोचणार होते पण सकाळचे सात वाजले तरी वराडाचा काही आतापत्ता नव्हता सुरेश आणि रकमाला काळजी वाटू लागली मंडळी अजून कशी आली नाहीत फोन करून विचारावं असा विचार सुरेशने केला होता तेवढ्यात मुंबईहून त्यांची ते बहीण सुखदाचा फोन आला सुरेश सुखदा अगं कुठं राहिला आहात तुम्ही लग्नाची वेळ जवळ येत चालली आहे तरी तुमचा पत्ता नाही कुठं अडकलात बर सुखदा आवंढा गिळत माफ कर सुरेश हे लग्न मोडलं सुरेश लग्न मोडलं सुखदा डोकं ठिकाण्यावर हाय ना तुझं काय बडबडते आहेस दारात मांडव घातला आहे काल सुमनला हळद लागली घर पाहुण्यांनी भरलं सुमन लग्नासाठी तयार होत आहे आणि तो म्हणते आहेस लग्न मोडलं हा काय भाऊला भाऊलीचा खेळ चालला आहे का सुखदा मला सगळं समजतंय सुरेश पण आमचा ना इलाज आहे सुरेश अगं पण झाले तर काय ते सांगशील का नाही मी काय समजायचं पाहुण्यांना माझ्या सुमनला मी काय उत्तर देऊ सुखदा सुरेश मी तुला आत्ता काहीच नाही सांगू शकत माफ कर मला एवढं बोलून सुखदाने फोन ठेवला सुरेश आपल्या डोक्याला हात लावला फोन हातातून खाली पडला जवळच असणाऱ्या पाहुण्यांनी त्याला सावरलं रकमा पण तेवढ्यात धावत आली सुरेश रडत होता आपल्या लाडक्या लेकीला कसं समजवायचं त्याला काही सुचेना सुरेशला या अवस्थेत पाहून रकमा पण घाबरली तिच्याकडे पाहत सुरेश म्हणाला रखमा आपल्या सुमनचं लग्न मोडलं हे ऐकताच रखमा ध्याय मोकलून रडू लागली आपल्या ऐकून त्या एक लेकीच्या लग्नाची स्वप्न धुळीला मिळाली हे ऐकून त्या माऊलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं सुरेशांनी रखमाला नातेवाईकांनी सावरलं पण सुमन तिला कसं सावरायचं तिच्या डोळ्यांनी भावी आयुष्याची स्वप्नं रंगवायला नुकतीच सुरुवात केली होती आणि समाज त्याला कसं तोंड द्यायचं लग्न मोडलेल्या मुलीकडे समाजाची पाहण्याची दृष्टिकोन वेगळीच असते तिचा काही दोष नसताना समाज मुलीलाच दोष मानतो ह्याला अपवाद आपली मुलगी तरी कशी राहील तिला ह्यातून बाहेर कसं काढायचं हा प्रश्न सुरेशांनी रकमाला सतावू लागला आपल्या आई वडिलांचा रडण्याचा आवाज ऐकून सुमन धावत आली तिला थोडी कुणकुण लागलीच होती आईबाबांना ह्या अवस्थेत पाहून तिला परिस्थितीचा अंदाज आला धावतच आपल्या आईबाबांच्या गळ्यात पडली सुरेशांनी रखमा सुमनला काही सांगणार तोच तीच आपल्या आईबाबांचा आधार बनली आपल्या आई उद्देशून म्हणाली काळजी करू नका सगळं ठीक होईल तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला कसलीच भीती नाही कसली चिंताही नाही समाज काय म्हणेल यापेक्षा आपण तिघे एकमेकांसोबत आहोत हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे माझ्या नशिबात कदाचित हेच लिहिलं असेल तर त्याला आपण तरी काय करणार पण मी दुःखी नाही मुळीच नाही कारण एका चुकीच्या कुटुंबासोबत नातं जुळवण्यापासून आपण वाचलो आहोत आई बाबा आपल्या लेकीच्या समजूतदारपणावर काय बोलावं सुरेश आणि रकमा दोघांनाही सुचेना पण सुरेश उठला आणि तडक मुंबईला निघाला ह्या सगळ्या प्रकरणाचा छडा लावायला आणि प्रमोद व त्यांच्या कुटुंबाला जाब विचारायला सुरेश जेव्हा प्रमोदच्या घरी पोहोचला तिथली परिस्थिती तर अत्यंत भयानक होती सगळ्या घरात स्मशान शांतता पसरली होती सुरेशला पाहताच प्रमोदच्या आईबाबांनी हात जोडून त्यांची माफी मागितली सुरेशला सगळा काय प्रकार आहे काहीच समजेना सुखदा तिथेच होती तिने सुरेशला सगळी हकीकत सांगितली प्रमोदचं त्यांच्या ऑफिसमधल्या एका मुलीवर प्रेम होतं पण मुलगी दुसऱ्या जातीतील आहे म्हटल्यावर प्रमोदच्या आईबाबांनी या लग्नाला नकार दिला प्रमोदच्या आयुष्यातून त्या मुलीला घालवण्यासाठी त्यांचं लग्न दुसऱ्या मुलीशी लावून देण्याचा त्यांनी अठास धरला प्रमोदने सुरुवातीला लग्नाला नकार दिला पण आई वडिलांनी त्याला ब्लॅकमेल केलं त्यामुळे अनिच्छिततेनेच त्याने त्या ह्या लग्नाला होकार भरला लग्न ठरेपर्यंत शांत असणारा प्रमोद अंगाला हळद लागली आणि रात्री सर्व गाड झोपेत असताना आपली बॅग भरून पळून गेला त्याचं ज्या मुलीवर प्रेम होतं त्या मुलीला घेऊन सुरेशला काय बोलावं काही सुचे ना? तोंडात मारल्यासारखं तो परत आपल्या गावी आला या सगळ्या प्रकरणात खरी चूक कोणाची होती प्रमोदची आपलं प्रेम दुसऱ्या मुलीवर असताना सु सुमनबरोबर लग्नाला तयार झाला आपल्या आई वडिलांना विरोध न करता पळपुटकासारखा रात्री पळून गेला एका मुलीच्या स्वप्नांची रांगोळी करून प्रमोदच्या आई वडिलांची आधुनिक जगात वावरत असताना एकीकडे स्वतःला सुरक्षित म्हणून घ्यायचं आणि दुसरीकडे जातीभेद मानायचा सुखदाची सत्य माहिती असताना या लग्नात तिने पुढाकार घेतला सुमनच्या आईबाबांची आपली मुलगी मोठ्या घरात जाते म्हटल्यावर मुलाची फार चौकशी न करता लग्नाला होकार दिला की सुमनची आपले आईवडील म्हणतात तो प्रत्येक निर्णय तिने डोळे झाकून मान्य केला मित्रांनो ही कथा तुम्हाला कशी वाटते कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद